बाबूजमाल दर्गा कुंभोज येथे सर्वच जाती व धर्माचे लोक मोठ्या श्रद्धेने येतात. सांगली, मिरज, कराड, सातारा, इचलकरंजी, कोल्हापूर, निपाणी, बेळगाव व कर्नाटकातील बरेच भाविक बाबूजमाल दर्गा कुंभोज येथे दर गुरुवारी व रविवारी तसेच अमावस्या पौर्णिमेला येतात. बाबूजमाल दर्ग्याला जाणारा रोड बरीच वर्षे झाली खराब झालाय. आमदारकीची निवडणूक जवळ आलेली असताना निवडणुकीपूर्वी आठ महिने आधी प्रकाश आवाडे यांचा बाबूजमाल फाट्याजवळ डिजिटल बोर्ड लागला होता. त्याच्यावर लिहिलं होतं की फाट्यापासून ते बाबूजमाल दर्ग्याला जाणाऱ्या रोडसाठी तीन कोटी पन्नास लाख रुपये मंजूर. हा बोर्ड बघून सर्वच लोक खुश झाले, कारण हा मतदारसंघ प्रकाश आवाडे यांचा नसताना सुद्धा त्यांनी या रस्त्यासाठी तीन कोटी पन्नास लाख रुपये मंजूर केले. नंतर खासदारकीची निवडणूक सहा महिन्यांवर असताना परत खासदार धैर्यशील माने यांचा फाट्याजवळ बोर्ड लागला. त्यावर लिहिलं होतं फाट्यापासून ते बाबूजमाल दर्ग्यापर्यंतच्या रोडच्या दुरुस्तीसाठी तीस लाख रुपये मंजूर. परंतु आमदार व खासदार यांची निवडणूक होऊन बरेच दिवस उलटले, परंतु रस्ता मात्र बोर्डापुरताच मर्यादित राहिला आहे. आवाडे साहेबांनी तीन कोटी पन्नास लाख रुपयांचा रस्ता मंजूर केला. नंतर धैर्यशील माने यांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तीस लाख मंजूर केले, पण कॉन्ट्रॅक्टरने रस्ता केलाच नाही व त्याची दुरुस्ती केली नाही. या रस्त्यावर मोठे तीन अपघात झाले व अपघातातील लोकांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. आता परत निवडणूक जवळ येईल, परत निवडणुकीला कुणाला उभारण्याचं असल्यास बोर्ड लावण्यासाठी डांब तयार आहे, परंतु रस्ता मात्र कागदावरच मंजूर आहे. त्यामुळे येथील नागरिक या रस्त्याच्या कामाला मुहूर्त कधी मिळणार याची चर्चा करताना दिसत आहेत. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.